रोजच्या रस्सा भाज्या असू द्यात, आमटीचे प्रकार असू द्यात किंवा मग नॉनव्हेजचे प्रकार असू द्यात, बऱ्याचदा आपल्याला ग्रेव्ही ही बनवावीच लागते. म्हणजेच काय तर एक सिक्रेट वाटण, आणि याच वाटणामुळे ना आपल्या भाजीची टेस्ट ही अवलंबून असते. म्हणूनच तर आज मी तुमच्यासोबत महिनाभर टिकणारे या सिक्रेट वाटणाची रेसिपी शेअर करणार आहे.
चला तर मग लगेचच या रेस्टॉरंट स्टाईल आठवडाभर टिकणाऱ्या ग्रेव्हीची रेसिपी सुरुवात करू. सर्वांत अगोदर आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करून घ्यावी लागेल, म्हणजेच थोडंसं कटिंग करून घ्या.
आजचं हे सिक्रेट वाटण मी एकदम वेगळ्या पद्धतीचं बनवणार आहे. त्याकरिता पाच टोमॅटो, दोन शिमला मिरची, एक गाजर, दोन इंच अद्रक, थोडीशी कोथिंबीर, दोन तमालपत्र, दोन मसाला वेलची, सात ते आठ लवंग, सात ते आठ काळी मिरी, एक इंच दालचिनी, तीन ते चार हिरवी वेलची, अर्धी मूठ काजू, पाच ते सहा सुकी कश्मीरी लाल मिरची आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. घेतलेलं संपूर्ण साहित्य आपल्याला एकदम व्यवस्थित असं चिरून घ्यायचं आहे. जास्त बारीक चिरण्याचीही गरज नाही आहे, रफली चॉप केलं तरी देखील चालणार आहे. या वाटणामध्ये आपण खोबरं, कांदा किंवा लसूणही वापरणार नाहीये, तरी देखील हे सिक्रेट वाटण ना एकदम वेगळ्या पद्धतीचं आणि वेगळ्या चवीचं तयार होतं. या पद्धतीच्या वाटणाच्या भाज्या मला तरी खात्री आहे तुम्ही यापूर्वी कधीही खाल्ल्या नसतील. पण तुम्हाला सांगू का, या पद्धतीचं वाटण ना मोठमोठ्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये गेलो की त्यावेळेला खायला मिळतं. तर त्याकरिता मी या ठिकाणी घेतलेले संपूर्ण टोमॅटो असतील, शिमला मिरची असतील, थोड्याशा मोठ्या मोठ्या आकाराच्या फोडींमध्ये कट करून घेते. शिमला मिरचीमधील आपल्याला बी घ्यायचं नाहीये किंवा देठाचा भागही घ्यायचा नाहीये. टोमॅटो देखील कापण्यापूर्वी त्याचं देठ मी कापून टाकलं होतं. आता गाजरही सेम पद्धतीने गोल गोल आकारामध्ये कट करून घेतलंय. आपली पूर्वतयारी या ठिकाणी अगदी पाच मिनिटांमध्येच तयार झाली. लगेचच फोडणीकडे वळूयात. तर हे संपूर्ण जेवढं काही कापून घेतलेलं साहित्य होतं, संपूर्ण भाज्या त्या या कुकरमध्ये घालायच्या आहेत. यासोबत घेतलेले संपूर्ण खड्या मसाले देखील टाकूयात. ज्या वेळेला आपण हे वाटण वापरून भाजी बनवतो ना, त्यावेळेला आपल्याला कोणत्याही प्रकारच्या सुक्या मसाल्यांची किंवा तेलाची सुद्धा गरज पडणार नाहीये. गरज वाटल्यास तुम्ही फक्त थोडंफार मीठ वापरू शकता आणि जी कोणती भाजी बनवायची असेल त्या भाजीच्या फोडी वापरू शकता. इतकं हे उपयोगी परंतु बनवायला साधं आणि सोपं वाटणाचा प्रकार आहे. फक्त दोन शिट्ट्यांमध्येच हे तयार होतं. तर बघा, घेतलेली संपूर्ण जिन्नस असतील, संपूर्ण साहित्य होतं ते मी कुकरमध्ये घातलं. सोबतच आता अर्धा वाटी हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी कसुरी मेथी घातली. चवीनुसार मीठही घालूयात. मीठ हे आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे, ज्यामुळे तयार होणारी ग्रेव्ही आपली जास्तीत जास्त काळापर्यंत टिकेल. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये मी जरासुद्धा तेलाचा वापर केलेला नाहीये. आता हे घेतलेलं साहित्य ना आपल्याला कुकरमध्येच शिजवून घ्यायचंय. त्याकरिता फक्त दोन ते तीन चमचे पाणी घालायचं. आता कुकरचं झाकण लावूयात, गॅसची फ्लेम फुल करूयात आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊयात.
तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला होता. कुकर आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. झाकण खोलून बघूयात. तर बघा, घेतलेलं संपूर्ण साहित्य अगदी मऊसूत आपलं शिजलं गेलं. याला जरासं पाणी सुटलेलं आहे, तेच पाणी वापरून आता आपण हे संपूर्ण जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊयात. जर तुमच्याकडे खडा मसाल्यांचा वापर कमी होत असेल तर यातील खडा मसाले तुम्ही काढून देखील टाकू शकता, पण मला मसाल्याच्या भाज्या जास्त आवडतात, त्यामुळे मी मसाल्यांसकटच हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. असं केल्यामुळे मला भाजीला काळा मसाला किंवा गरम मसाला वापरण्याची गरज पडणार नाही. आता मिक्सरचं झाकण लावलंय आणि लगेचच हे मिक्सरला फिरवून घेते. एकदम बारीक प्युरी टाईप मी हे फिरवून घेणार आहे. परफेक्ट मोजून आपलं सात ते आठ मिनिटांमध्ये वाटण तयार झालंय. आता हे वाटण आपल्याला जास्त काळापर्यंत टिकवण्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवायची आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचे. सोबतच एक चमचा कश्मीरी लाल तिखट घालूयात. यामुळे वाटणाला रंग छान येईल, पण हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. लगेचच वाटण घालूयात आणि हे वाटण यातील पूर्णतः पाणी अटेपर्यंत किंवा जोपर्यंत या वाटणाला छान असं तेल सुटत नाही ना तोपर्यंत व्यवस्थित एकदम कमी गॅसवर शिजवून घ्यायचंय. असं केल्यामुळे आपलं वाटण जास्तीत जास्त काळापर्यंत टिकतं, कारण यामध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश राहत नाही. तर बघा, आपल्या या वाटणाला किती मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, रंगही अगदी परफेक्ट आला आहे. तयार झालेलं वाटण किंवा ग्रेव्ही एकदम रिच फ्लेवरची होण्याकरिता मी यामध्ये काजू वापरले होते. तुम्हाला जर काजू वापरायचे नसेल तर त्याऐवजी शेंगदाणे खरपूस भाजून देखील वापरू शकता. तर जरा वेळातच आपल्या या वाटणाचं पूर्णतः पाणी आटलं गेलं, याला भरपूर सारं तेल सुटलेलं आहे. गॅस बंद करायचंय आणि हे वाटण एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये काढून स्टोअर करायचंय. तयार झालेलं वाटण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी मस्त असं महिनाभर टिकतं आणि जर फ्रीज बाहेर ठेवलं तर पंधरा दिवस तरी आरामशीर टिकतंच. लगेच यापासून भाजी कशी बनवायची ते बघूयात. त्याकरिता पॅनमध्ये एक चमचा बटर आणि एक चमचा तेल घातलं. तेल घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण बटर जळू नये याकरिता तेल जरासंच घातलं होतं. लगेच यामध्ये बटाट्याच्या फोडी घालायच्या, त्या अळणी लागू नयेत याकरिता पाव चमचा मीठ घातलं. सेम बटाट्याऐवजी तुम्ही पनीर देखील या पद्धतीने तुपामध्ये किंवा तेलामध्ये तळून घेऊ शकता. पनीर भाजी तुमची तयार होईल. जरा वेळातच बटाटा आपला खमंग परतला गेलाय, हलकासा शिजला गेलाय. लगेच यामध्ये जराशी शिमला मिरची देखील थोडीशी मोठ्या आकारात कट करून घातली. लगेचच गरजेनुसार ग्रेव्ही घालूयात.
आता ही भाजी जर तुम्हाला थोडीशीच पातळसर ठेवायची असेल तर यामध्ये जरासं पाणी घालू शकता किंवा टिफिनकरिता थोडीशी थपथपीत बनवत असाल तर अशीच या ग्रेव्हीमध्येच ही भाजी शिजवून घेतली तरी देखील चालणार आहे. मला अगदी हलकीशी याला ग्रेव्ही हवी होती म्हणून पाव कप पाणी घातलं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बघा, मी यामध्ये आणखी कोणतेही मसाले, मीठ, मिरची, हळद काहीही वापरलेलं नाहीये. अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच संपूर्ण भाजी तयार होते. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवूयात आणि हे शिजवून घेऊयात. काही वेळानंतर झाकण खोलून बघते, आपली ही भाजी एकदम रेस्टॉरंट स्टाईलच दिसतीये. सर्वांत शेवटी आवडत असल्यास यावर थोडीशी फेटलेली मलाई म्हणजेच दुधावरील साय घालायची किंवा फ्रेश क्रीम घालायची, पण ही घालणं देखील पूर्णतः ऑप्शनल आहे. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपली गरमागरम आलू शिमला मिरची तयार झाली आहे. मस्त अशी चटपटीत आहे, मसालेदार आहे. गरमागरम चपाती, भाकरी किंवा नानसोबत तुम्ही सर्व करू शकता. बऱ्याचदा किंवा बऱ्याच जणांचे मुलं हॉस्टेलला किंवा रूमवर राहतात, तर अशा मुलांकरिता तुम्ही ही ग्रेव्ही नक्की ट्राय करून देऊ शकता. ते मुलं ना अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये झटपट अशी भाजी करून खाऊ शकता. तर तुमच्या या भाजीच्या टेक्स्चरवरून किंवा दिसण्यावरूनच लक्षात आलं असेल आपली ही ग्रेव्ही किंवा हे वाटण किती जबरदस्त चवीचं आहे. तुम्ही देखील आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.